नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी आज तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. फ्रंट साईडचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी काय केलेलं आहे, इथे मी फ्रंट साईडचा जो पार्ट आहे तो आखून घेतला आहे. बॅक साईडचा पार्ट ठेवून मी अशा पद्धतीने तो आखून घेतलेला आहे. आजूबाजूला तुम्हाला थोडा कागद आहे तर तो एक्स्ट्रा दिसत असेल. तर इथे बघा, मी सगळ्यात आधी इथे मी मार्किंग करून घेतलेलं होतं गळ्यासाठी वगैरे देखील. तर बॅक साईडचं किंवा फ्रंट साईडचं मार्किंग कसं करायचं आहे तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेल. इथे मी अशा पद्धतीने ह्या गळ्याला देखील आकार देऊन घेतलेला आहे. नॉर्मली आपण ज्या पद्धतीने आखतो त्याच पद्धतीने बॅक पार्ट ठेवून मी आखून घेतला आहे. फक्त इथे मुंडा खोली आहे तर ते आतल्या बाजूला अर्धा इंच मार्किंग करून असा आकार देऊन घेतलेला आहे. इकडे या बाजूला आणि त्या बाजूला देखील एक्स्ट्रा तुम्हाला हा कागद दिसत असेल तर तो कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, सगळ्यात आधी आपल्याला योगपट्टीसाठी मार्किंग करायची आहे. तर योगपट्टीचं हे जे माप आहे ते नेहमी बंद बाजूकडे 3.5 इंच आणि जी फिटिंगची बाजू आहे म्हणजे गडपट्टीकडे आहे तर ती 3.5 इंच आणि फिटिंगच्या बाजूकडे आहे तर 2.5 इंच हे मार्किंग सगळ्या मापांसाठी सेम आहे. तर इथे मी 3.5 इंचावर फक्त डॉट दिला होता आणि त्यानंतर 2.5 इंचावर दोन्ही बाजूला मार्किंग करून अशी सरळ रेषा आखली आहे. आपल्याला आता ह्या योगपट्टीला आकार द्यायचा आहे तर तो मी इथे देणार आहे. तो देताना कसा द्यायचा आहे तर ही जी आपली रेषा आहे तर त्याचा सेंटर पॉईंट काढायचा आणि त्यानंतर असा आकार आपल्याला द्यायचा आहे. तर इथे मी आकार तो देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, टक्ससाठी आपल्याला पॉईंट हवा आहे तर काय करायचं, शोल्डरचा जो आहे तो मध्य घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक सरळ रेषा आखायची आहे. ही एक पद्धत आहे तुम्हाला टक्स पॉईंट काढण्याची, सोपी पद्धत आहे. शोल्डरचा मध्य काढायचा आणि डायरेक्ट सरळ रेषा आखायची. आणि दुसरी पद्धत म्हणजे इथे ह्या बंद बाजूकडून म्हणजे गडपट्टी आहे त्या बाजूने या साईडला आपल्याला तुमच्या छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमचा टक्स पॉईंट मिळेल. इथे मी टक्सची उंची घेतली आहे, आखून घेतलं आहे सगळं, मग सांगते. तर इथे मी टक्सची उंची 3 इंच घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूला 1.25 इंच मार्किंग केलेलं आहे. आपल्याला टक्स दाबण्यासाठी लागणार आहे. त्यानंतर असं मी आखून घेतलं आहे. सगळ्यात आधी मी आखून नंतर तुम्हाला कसं केलेलं आहे ते दाखवते. आता आपल्याला याला आकार द्यायचा आहे, त्यासाठी हा जो आपला मुंडाकोलीचा आकार आहे, आतल्या बाजूचा आकार आहे, तर त्या आतल्या बाजूच्या आकाराचा आपल्याला मध्य काढायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. तर ह्या पॉईंटपासून आधी मी इथे वरच्या बाजूला 1 इंचावर मार्किंग करून मग इथे आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा, इथून इथपर्यंत मी वरच्या बाजूला 1 इंचावर मार्किंग केलेली होती आणि मग असा आकार दिलेला होता.
तर हे बघा, आता अशा पद्धतीने मी अजून इथे मुंडा खोलीला जो आकार दिला आहे तिथे कट केलेला नाही. आता मी मगाशी सांगितलं होतं की तुम्हाला हा जो एक्स्ट्राचा मी कागद घेतला आहे तो कशासाठी, तर हे आपले जे टक्सची आपण दोन्ही बाजूला सव्वा सव्वा इंच मार्किंग केली आहे, तर आपण ज्या वेळेला हा टक्स दाबणार आहोत त्यावेळेला आपल्याला हा जो आपला भाग आहे तर तो कमी पडतो. त्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला जेवढं तुम्ही टक्सची रुंदी घ्याल तेवढं दोन्ही बाजूला एक्स्ट्रा तुम्ही घ्यायचं आहे. इथे मी तेवढंच सव्वा सव्वा इंचावर मार्किंग करून घेणार आहे आणि त्यानंतर मग आपल्याला ते व्यवस्थित असं वरच्या बाजूला जोडून घ्यायचं आहे इथे आपल्याला, आणि हे देखील इकडच्या बाजूला. तर इथे मी सव्वा सव्वा इंचावर मार्किंग करून हे जोडून घेतलेलं आहे. तर हे बघा, आता बघा सुरुवातीला मी हे अशा पद्धतीने जोडलेलं आहे. आपल्याला इथून योगपट्टी कट करायची नाही. तर हे बघा अशा पद्धतीने आता मी काय करणार आहे, इथे योगपट्टी आपली बघा तुम्ही खालच्या बाजूला मी मार्किंग केलं तर ती योगपट्टीचा आकार बिघडेल, त्यासाठी आपल्याला हे बघा अशा पद्धतीने मी वरच्या बाजूला जसा योगपट्टीचा आकार आहे तसंच आपल्याला तो द्यायचा आहे. हे पहा असा, तर खालच्या बाजूला माझ्याने तो आकार दिला गेलेला होता. हे बघा आपल्याला इथे सव्वा इंचावर मार्किंग करायचं आहे, कारण आपला योगपट्टीचा आकार हा नंतर मग बिघडतो. तर आपल्याला योगपट्टी वाढवायची नाही, फक्त हा भाग आहे वरचा तोच आपल्याला वाढवायचा आहे. तर इथे बघा मी योगपट्टी ही कट करून घेतलेली आहे. तर हा बघा आता हा जो भाग आहे तर एवढा भाग आपल्याला कट करायचा आहे आणि इथे मग कट करायचा आहे. तर इथे मी आता तीनही पार्ट इथे कट करून ठेवलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने. तर या पद्धतीने दोन्ही बाजूला तुम्ही एक्स्ट्रा कापड घेतला तर तुमचा टक्स दाबल्यावर कपडा कमी पडत नाही आणि तुमच्या ब्लाऊजची फिटिंग देखील व्यवस्थित येते. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका. मी यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या फ्रंट साईडचं कटिंग दाखवलेलं आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, तुमच्या ब्लाऊजची फिटिंग अजिबात बिघडणार नाही आणि कस्टमर देखील खुश होतील, कारण फिटिंग चांगली असली म्हणजे कस्टमर देखील खुश होतात आणि अजून मग जास्त तुमच्याकडे कस्टमर वाढतील. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.